ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
Rembarsu, Solapur district cricket association secretary. आपण पाहताय इंदिरा गांधी स्टेडियमवरून. इंदिरा गांधी स्टेडियमवर आज एकोणतीस वर्षानंतर रणजी सामना होत आहे. यापूर्वी इंदिरा गांधी स्टेडियमवर देवधर, बरेचसे बॉम्बे, महाराष्ट्र, बडोदा पुष्कळ मोठे सामने झाले आहेत, पण इंदिरा गांधी स्टेडियमची व्यवस्थित विकेट नसल्यामुळे हे झालं नाही. आणि स्मार्ट सिटी अंतर्गत इंदिरा गांधी स्टेडियम नूतनीकरण झाल्यानंतर आपल्याला या वर्षात स्टेटच्या अंडर नाईन्टीनच्या दोन, अंडर ट्वेंटी थ्री एक आणि आता रणजी सामना झालेला आहे. आणि या अगोदर एक महिन्यापूर्वीच आपण महाराष्ट्र क्रिकेट रणजी क्रिकेट सराव आपण सोलापुरात पंचवीस दिवस यशस्वीरित्या पार केला आहे. ह्याची पावती म्हणून आपल्याला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशननी हे सामना मिळाला आहे. आणि ह्या सामन्यासाठी आमचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन दिवस रात्र गेले आठ दिवस आम्ही प्र
सर, आज होणाऱ्या मॅचेसवर काय वैशिष्ट्य आहेत?
आज होणाऱ्या मॅचमध्ये सोला महाराष्ट्र विरुद्ध जो हा सामना आहे मणिपूर, याच्यामध्ये अंकित बावणे, केदार जाधव आणि बरेचसे असे I P L खेळाडू खेळत आहेत. आणि आज या सामन्यासाठी आम्ही महा सोलापूर क्रिकेट असोसिएशनने आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आपल्याला जे नियोजन करण्यासाठी सर्व संघ सरोवर हॉटेलमध्ये उतरलेला आहे. ह्या सामन्यासाठी ग्राउंड इतकं उत्तम झालेलं आहे उत्तम झालेलं आहे की विकेट करण्यासाठी आपल्याला बी सी सी आयने एक क्युरेटर पाठवलं आहे, अभिजित तिरपोडे म्हणून. ते नागपूरहून आलेले आहेत. त्यांनी सकाळ ते संध्याकाळ विकेट इतकी छान केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन्ही अंपायर, दोन्ही मॅचेस, कॅप्टन सर्वजण खुश आहेत. आणि हा सामना सोलापूरच्या सर्व क्रीडा खेळाडूंना, विद्यार्थ्यांना मोफत आहे, विना मोबदला आहे. त्यामुळे हे खेळाडूंना आता मी आव्हान करतोय की त्यांनी सामना पाहण्यास येऊन दोन्ही संघास प्रोत्साहन द्यावे. टाळ्याच्या गडगडा आता सध्या तुम्ही आवाज ऐकतच असाल, काही लोकांनी इथं ड्रम वगैरे आणून वाजवून जल्लोष करत आहेत. आपणही यावे. उद्या उद्या आठ तारखेपर्यंत सामना आहे.
सर, हे हे मॅच कसं, टायमिंग कसं असणार आहे याचं?
ह्या मॅचचं टायमिंग सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेचारपर्यंत असतं.
हां
थोडंसं वेळ झाला तर पण अर्धा तास वाढवून मिळतो.
हां हां
आणि हे मॅच झाल्यानंतर दोन्ही टीम इथं एक वॉर्मअप करतात की स्ट्रेस कमी होण्यासाठी. ते सुद्धा आपल्या मुलांनी पाहण्यासारखं आहे. ते व्यायाम वगैरे करतात की म्हणजे कुठला पाय मुरगाळला तर ते होऊ नये म्हणून. हा
सर, साधारण किती प्लेयर सगळे मिळून आलेले आहेत?
दोन्ही संघाचे प्लेयर्स आहेत, हे अठ्ठावीस प्लेयर्स आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांची टीम जवळजवळ एका ह्याच्याबरोबर त्यांचे सपोर्टिंग स्टाफ म्हणून आठ आठ जण असतात.
हां हां हां
आणि ह्या सगळ्याची सोय आम्ही सरोवरमध्ये केलेली आहे.
आणि इथं काय काय व्यवस्था करण्यात आली त्या प्लेयरसाठी?
हां, सोलापूर क्रिकेट असोसिएशनने इथं आम्ही त्यांना दोन्ही ड्रेसिंग रूममध्ये ए सी ड्रेसिंग रूम आहे, व्ही I पीसाठी बसण्याचा कक्ष आहे, पत्रकारांना बसण्याचा कक्ष आहे, भोजन व्यवस्था, सकाळची न्याहारीची व्यवस्था आणि टीची व्यवस्था. त्याच्यानंतर हाय टी, सामना संपल्यानंतर त्यांना सँडविच आणि बरेचसे असं त्यांना आम्ही स्नॅक्स देत असतो.
हो हो
पाण्याची व्यवस्था केलेली आहे, सगळ्या ड्रिंक्स वगैरे सगळे आहे. आणि ग्राउंड
आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे?
हा सामना पाच तारखेपासून आठ तारखेपर्यंत आहे.
ओके.